नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक वीस ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या घटना. वीस ऑक्टोबर एकोणीसशे चार चिली आणि व्होलिव्हियाने शांतता करारावर स्वाक्षरी केली. दोन्ही देशामधील सीमांचे सीमांकन झाले. वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यात राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. वीस ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास क्र भा बाबर यांनी समाज शिक्षणमाला स्थापन केले. वीस ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न केनियात आणीबाणी जाहीर. जोमो केन्याटा आणि इतर प्रमुख नेत्यांचे अटकसत्र सुरू होते. वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट चीनने भारतावर आक्रमण केल्याने चीन व भारत युद्ध सुरू झाले. वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची अकोला येथे स्थापना. वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तर हरित क्रांतीचे जनक डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना नोबेल पारितोषिक जाहीर. वीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर सिडनी ऑपेरा हाऊसचे उद्घाटन एलिझाबेथ दुसरी यांनी केले. वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव ट्वेंटिएथ सेंचुरी फॉक्स या संस्थेकडून हिंदी चित्रपटातील अभिनेते देव आनंद यांना मॅन ऑफ the century पुरस्काराने सन्मानित केले. वीस ऑक्टोबर दोन हजार एक तब्बल चाळीस वर्षे रंगभूमीवर प्रयोग करणारे पंडित सत्यदेव दुबे यांना विष्णुदास भावे गौरव पदक जाहीर झाले. वीस ऑक्टोबर दोन हजार तीन स्लोन ग्रेट वॉल एकेकाळी मानवतेला ज्ञात असलेला सर्वात मोठी वैश्विक रचना प्रिन्स्टन विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी शोधली. वीस ऑक्टोबर दोन हजार पाच संयुक्त राष्ट्र संश शैक्षणिक व वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनाच्या सर्वसाधारण परिषदेने सांस्कृतिक अभिव्यक्तीच्या विविधतेच्या संरक्षण व संवर्धनावरील अधिवेशन पारित केले. वीस ऑक्टोबर दोन हजार अकरा लिबियन गृहयुद्ध. हुकुमशहा मुअम्मर गद्दाफीला राष्ट्रीय परिवर्तन परिषदेच्या सैनिकांनी पकडले आणि ठार केले. वीस ऑक्टोबर दोन हजार सतरा सिरियन गृहयुद्ध. सिरियन डेमोक्रॅटिक फोर्सने रक्का मोहिमेत विजय घोषित केला. वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस लिझ ट्रस यांनी ब्रिटनचे पंतप्रधान आणि कन्झर्व्हेटिव्ह पक्षाच्या नेत्याचे पक्ष सोडले.
देशातील राजकीय संकटात कोणत्याही ब्रिटनच्या पंतप्रधानासाठी कमीत कमी काळ सेवा दिली. वीस ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या जन्म. वीस ऑक्टोबर अठराशे पंचावन्न गोवर्धनराम त्रिपाठी, गुजराती लेखक आणि यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार जानेवारी एकोणीसशे सात मुंबई येथे झाला. वीस ऑक्टोबर अठराशे एक्क्याण्णव सर जेम्स चॅडविक, अणुमधील न्यूट्रॉनच्या शोधाबद्दल एकोणीसशे पस्तीसमध्ये नोबेल पारितोषिक मिळवलेले ब्रिटिश पदार्थ वैज्ञानिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चोवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर. वीस ऑक्टोबर अठराशे त्र्याण्णव जोमो केन्याटा, केनियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. वीस ऑक्टोबर एकोणीसशे सोळा मेहबूब हुसेन पटेल, लोकशाहीर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. वीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस सिद्धार्थ शंकर रे, भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा नोव्हेंबर दोन हजार दहा. वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावीस गुंटूर सोमशंकर शर्मा, भारतीय कवी आणि समीक्षक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस मे दोन हजार सात. वीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट नवज्योत सिंग सिद्धू, क्रिकेटपटू, समालोचक व खासदार यांचा जन्म. वीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर वीरेंद्र सेहवाग, भारतीय फलंदाज यांचा जन्म. वीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. वीस ऑक्टोबर अठराशे नव्वद सर रिचर्ड बर्टन, ब्रिटिश लेखक, कवी, संशोधक, मुत्सद्दी आणि गुप्तहेर यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस मार्च अठराशे एकवीस. वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकसष्ट व्ही एस गुन्हा, मानववंशशास्त्रज्ञ यांचे निधन. वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट हर्बर्ट हुवर, अमेरिकेचे एकतीसावे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑगस्ट अठराशे चौऱ्याहत्तर. वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर कृष्णाजी गणेश फुलबुमकर, प्रतिभावान गायक, अभिनेते व संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव. वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पॉल डायरॉक, नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे दोन. वीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव बंडोपंत गोखले, पत्रकार, युद्धशास्त्राचे अभ्यासक यांचे निधन.
वीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव माधवराव लिमये, समाजवादी नेते, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार यांचे निधन. वीस ऑक्टोबर दोन हजार नऊ वीरसेन आनंदराव कदम, गुप्तहेर कथा लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार मे एकोणीसशे एकोणतीस. वीस ऑक्टोबर दोन हजार दहा पार्थसारथी शर्मा, क्रिकेटपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. वीस ऑक्टोबर दोन हजार अकरा मुअम्मर गडाफी, लिबियाचे हुकुमशहा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात जून एकोणीसशे बेचाळीस. वीस ऑक्टोबर दोन हजार बारा जॉन मॅककेनेल, पृथ्वी दिनाच्या सुरुवात करणारे यांचे निधन. तर जन्म बावीस मार्च एकोणीसशे पंधरा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.